काल्या.
आता किती दिवस झाले तू बोलतोय?
आता झालं त्याला अडीच एक महिने झालं.
हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मजेत आहे. आम्ही आलो भिवंडीतून वाड्याला, वाड्यातून गारगाव गावात, ते पण बघण्यासाठी ते खरं बोलतो का.
तुम्हाला तर माहितीच असेल हा गाव का फेमस आहे.
खूप दिवसापासून चर्चेत असलेलं हे गाव, त्याचं नाव आहे गारगाव. असं बोलतात की इथे कावळा बोलतो. तेच बघण्यासाठी आम्ही या गारगाव इथे आलेलो आहोत. बघूयात.
मला आवाज देतो, पार्थूला आवाज देतो.
काल्या काय करतो? काय करतो रे काल्या? हो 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 जेव मग जेव.
काल्या दमला का?
हो. भूक लागली? भूक लागली काल्या?
बोल बाबू, बोल बाबू, बाबू,
चल बाबू, चल बाबू त्याला.
काल्याला बोल, काल्या काल्या बोल, काल्या काल्या बोल, काल्या. ये मारला, रडला आता पोरगा, रडला. ह्याला त्यांनी कावळ्याने चोच मारला याला. काकाला बोलो, काकाला बोलो काल्या. थांबा, आवाज येतो, आवाज येतो.
रडतो बा आमचा शिवा.
काल्या काय करतो?
काल्या सांग, काल्या.
काय करतो? कालू आहे तुझं नाव? कालू आहे.
आम्ही इथं हवी पाटील होतो म्हणून तुला
काय करतो?
बरेच पोरं यायचे.
कालू काय करतो?
पार्थू, पार्थूला आवाज देतो.
त्यांच्या घरातला माणूस आहे.
त्यांची मुलगी आहे. तो काल्या.
चल भिवंडीला.
हाच कावळा तो फेमस आहे मित्रांनो. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका गारगाव इथला गावातला हा कावळा फिट फेमस झाला. तो बघा बोलतो पण. चला सारखं. अश्विन त्याला ट्रेनिंग देतोय हा कावळ्याला. रुमालवर कसं उकडलं तुझं तो उडवताना. या बघा, कावळा पण खेळतो. कॅच घेतली, कॅच कावळ्याने. कावळा धर धर धर, या धरले. बघितलं का? कावळा कावळा पण खेळतो. हे बघा, बरोबर मेन धरतो का. कुठल्या टीम मध्ये प्लेअर कमी होता बघा.
आयपीएल मध्ये जातो का फिल्डिंगला? काय रे, आयपीएल मध्ये जातो फिल्डिंगला?
ठाक ना बघ धरतो का? हा धरतोस तू, धर, कॅच पकड, घे काय कॅच पकड, कॅच कॅच, हा कॅच. अरे हा. नाही नाही नाही, आउट आउट आउट, तो आउट. कॅच पकड, हा कॅच पकडला. परत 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 कॅच. अरे पकडली.
अरे
बघा आम्हाला बघून तो तिकडून उडून आलेला आहे. दिसतोय तुम्हाला आमचं लोकेशन बघितलं, आम्ही तिकडे होतो तो आम्ही इकडे आलो, तो पण इकडे आलेला आहे.
ना रडून रडून निडोले चाल झाले काल्याचे.
हे बघा अश्विन बसला. अश्विन बोल अश्विन,
बाबा बरं आहे ना?
हळू बोल ना,
येतो ते असा असा हिंडून येतो इथे.
उडत नाही जास्त तो.
नाही उडतो ना, ते बाथरूम मध्ये जातो उडून तिकडून इकडे येतो.
उडतो तिकून याच्या येतो उडून या इकडच्या असा असा असं येतो फिरून तो मग त्याच्यात
भरपूर जण येऊन गेले असतील ना इथे?
जाम आज तर
फार
कोण असं बोललं नाही का हा कावळा आम्हाला द्या, आम्ही घेऊन जातो
काय आज नाही.
<laughs> नाही
याला?
नाही,
त्या करायला तेवढ्या सांगायचं चला घेऊन सांग आम्हाला
ती सांगायची आम्हाला का तुम्ही घेऊन चला, चार दिवस काहीतरी कार्यक्रम त्यांचा होता ना पुण्याला,
चार चार दिवस.
हा हा
तर चला. तर आम्ही सांगायचो का नाही आम्ही येत. मग सांग दो चार दिवस नाही तर दोन दिवस तरी चला, तर नाही मग नाही जमणारच नाही आम्हाला.
हा, आम्हाला पण आधी आम्ही बघितलं ना तर आम्हाला विश्वास बसत नव्हता की कावला सुद्धा बोलू शकतो. बट आम्ही इकडे आल्यानंतर आम्हाला विश्वास बसला की कावला सुद्धा बोलतो.
हम्म. हम्म.
भरपूर जण येऊन जातात इथे.
हम्म.
कावळा काय काय खातो?
ते आपले खातात त्याच.
आम्ही खाता त्याच खाता ना, त्याला बारीक पासून त्याच दिला ना, आम्ही खाला त्याच दिला.
आता फक्त आता फक्त त्याला आम्ही बिस्किट ना शेव बंद केले, वेफर बिफर तेलकट ना त्या.
या आता माणसा येतात ना बघायला, मग ते <laughs> त्या मग त्यांना सांगता का तुम्ही त्याला काय घालू नका असं.
पब्लिक बघा, कावळ्याला बघायला किती लोक आलेले आहेत. हे सगळे कावळ्याला बघायला आले. कावळा त्यांच्या घराला इकडे आहे. कावळा तुम्हाला पाठी बसलेला दिसतोय काय? बघा इथं पाठी बसलाय. तुम्ही असं कधी कावळा बोलताना बघितलाय का? आणि कावळ्याने येऊन कधी त्रास देताना बघितलाय का? हवा कावळा आम्ही उभे आहेत तर नुसतं येऊन आम्हाला त्रास देतोय, पायांना चोच मारतोय.
हा बघा.
आणि असा हा जगप्रसिद्ध झालेला कावळा तुम्हाला पण बघायचा असेल तुम्ही पण गारगाव इथे येऊन हा कावळ्याला भेट देऊ शकता. आणि तुमच्या
तुम्ही नक्की कसे आलात?
आम्ही गाडीवर आलो, पण हा रस्ता खूप खराब असल्याने गाडीचा प्रवास खूप त्रासदायक आहे. तुम्ही यायचा तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बसनी या, कारण तुम्हालाही त्रास नाही होणार.
हा.
आणि जायचं पण असतो परत रिटर्न, मग गाडीवर जाता जाता तुम्ही तुमची हालत खूप खराब होणार आहे. मग त्याहून चांगलं आहे की तुम्ही बसनी या आणि बसनी जावा, प्रवास चांगला होईल आणि सुरक्षित होईल.
ओके.
आणि या कावळ्याला भेट द्यायचं असेल तर नक्की तुम्ही गारगाव इथे या आणि त्यांना काही हेल्प होत असेल तुमच्याकडून नक्की त्यांना पण हेल्प करा. आणि असंच दोघा आम्हाला सपोर्ट करत राहा. बस, thank you.
Prasad, Tu second time आलायस तर तुला आता कसं वाटतंय म्हणजे?
तर मला पण खूप छान वाटतंय, कारण कावळा जो बोलतो सुमधुर आवाजामध्ये, ते असं वाटतं परत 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 त्याचा आवाज तो आपल्या कानावर पडावा आणि आपण ऐकावा. त्यासाठी मी पण आलो, दोन टाइम आलो, नंतर तुझ्या बरोबर एकदा आलोय.
तुझं कसं एक्सपिरियन्स?
फर्स्ट टाइम आलतो तेव्हा तर भरपूर छान वाटलं होतं, कारण तो कावळा इतका छान आमच्याशी बोलला होता ना की एक नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल काहीच त्याच्या पुढे बोलू शकत नाही.
हा.
एकदम निशब्द बोलेन मी तर भरपूर छान बोलला आणि घरच्यांचा सुद्धा चांगला त्याचा रिस्पॉन्स मिळतो. सर्वांना इंटरव्ह्यू वगैरे छान देतात ते. तर बस असंच सपोर्ट करत राहा.
पण तो त्रास पण देतो, पण त्याला किती पण ऐका आपल्याला बरंच वाटतं, ऐकूशीच वाटतं. असं कंटाळा पण येणार ना त्याच्याबरोबर बसून, कारण तो मस्ती पण करत असतो.
हा, आणि पक्षी बोलतात हे पहिल्यांदाच आपण बघतो, असं कधी घडलंच नाहीये ना जगामध्ये, जगाच्या पाठीवर कुठेच नाही घडलं.
हा, असं कधी घडलंच ना की पक्षी बोलत असेल.
आणि हा कावळा भारतामध्ये तुम्ही कुठेच पाहिला नसेल, पहिल्यांदाच हा गारगाव वाडा इथे हा कावळा बोलायला लागलाय.
हा. हा,
तो परत येऊन त्रास देतोय.
हा एक एक चमत्कारच आपण म्हणू
एक चमत्कार म्हणू शकतो.
चमत्कारच आहे. हो.
शकतो. त्यासाठीच एवढे लोक इथे ते चमत्कार पाहण्यासाठी एवढे लांबून लांबून ठाणा, मुंबई, पुणे, रायगड भरपूर लांबून लांबून लोक त्या कावळ्याला पाहण्यासाठी येतात.
हो. तुझं लिटरली प्रसाद, आता पाचशे हजारच्या वरती तुझा म्हणजे व्हिडिओ खूप फेमस झाला, तर अं, म्हणजे ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स होता आणि कसं वाटतं आता?
काय ना, आम्ही असेच व्हिडिओ कंटेंट चांगले चांगले बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, तर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि तुम्हाला चांगला चांगला काही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो
पण एक व्हिडिओ बनवण्यामध्ये एक आनंद असतो आणि चांगले चांगले कंटेंट आम्ही शोधत असतो आणि असेच कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर चांगला तुमचा त्याला प्रतिसाद भेटतो, ते बघून आम्हाला पण खूप छान वाटतो. आणि या कावळ्याने तर आम्हाला भरपूरच जास्त सपोर्ट केला आहे.
आणि त्रास पण दिलाय पायांना चोच मारून मारून.
तर आणि शेवटपर्यंत या कावळ्याला कधी आम्ही विसरू शकत नाही.
नाही, पण हा कावळा खूप म- मजेदार आहे, तुम्ही बघण्यासारखा आहे. तुम्ही किती पण वेळ घालवा, वेळ निघणारच नाही. आम्ही किती सकाळी आलो तरी अजून त्याच्या जोडीला.
तेच ना, तरी पण कंटाळा येत नाही आपल्याला, ते महत्वाचं ना.
म्हणजे इथून निघावंसच वाटत नाही, निघावंसच वाटत नाही, इतकं मजा येते म्हणजे त्याला त्याचा आवाज ऐकून.
एवढं ऊन आहे तरी, एवढं ट्रॅव्हल करून आलो तरी पण आपल्याला कंटाळा नाही येत आहे, ते महत्वाचं.
पण तो मस्ती पण तसं करतोय ना आपल्यावर.
कारण की वेळ पण तसं निघून जातो आपला.
काल्या,
हा हा करतो, काळा काळा बोलर काल्या, तो पण काळा.
काळू,
पण प्रसाद, तु, तुझा जो अनुभव आहे त्याप्रमाणे तू काय सांगशील, कधी बोलतो काले नक्की?
तो जर तुम्ही सकाळी आले तेव्हा तो एकदम फ्रेश असतो, तर जेणेकरून तुम्ही सकाळीच या, कारण जेवढं तुम्ही सकाळी याल तेवढं तो चांगला बोलतो.
हा.
त्यांच्या घरचे पण सांगतात की सकाळीच तो बोलतो. आणि एवढे लोक आता येतात, एवढ्या लांबून लांबून लोक येतात, तर भरपूर तो घाबरून जातो कावळा. दुसरे कावळे बघाल तर आपण नुसतं जवळ गेलो तर तो उडून जातो, पण हा कावळा असा आहे की आपण याला एवढा हात लावतो, मांडीवर घेतो, त्याला खायला देतो वगैरे, तरी पण तो उडत नाही, काय नाही, कुठे जात पण नाही.
हो. हो.
आणि घरचे त्याचे असे सांगतात की कुठे पण गेला तरी तो आमच्याच घरी येतो.
हो.
आणि तीन वर्षापासून हा कावळा त्यांच्या घरात राहतो. ते, ते जो खातो तो तेच त्यांनी खाल्लेला आहे, म्हणजे जे घरचे खातात तेच तो कावळा खातो.
अच्छा. हा, तेच.
तर असं करून तो त्यांची बोली भाषा पण शिकलाय, म्हणून तो आता बोलायला लागलाय.
आणि त्या- तो त्यांच्या घरातल्यांना पण आवाज देत असतो नेहमी. तर काय नाव घेतो त्यांच्या घरातल्यांचं, कोणाचं तरी नाव घेतो. हा, काका कुठे, असे सगळे नावं तो शिकला यांच्या बरोबर राहून राहून तीन वर्षात.
परतू बाबा ये ना, आई ये ना, काका कुठे आहेत, असं काय काय बोलत असतो.
परतू म्हणजे नक्की कोण आहे त्यांची?
परतू त्यांच्या घरातली मुलगी आहे, म्हणजे त्यांची.
देतो पार्थूला देतो.
काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या. पाव तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जे- जेवायला देऊ?
पर
दिवसभरात खूप पब्लिक येते का?
मग
कंटिन्यू चालूच असतात?
चालूच असते.
तुमच्याशी बोलत नाही का कावळा?
बोलतो ना आपण. आम्ही माणसांना सांगता का तुम्हीच बोला ना, तुम्हीच व्हिडिओ काढून घ्या, आम्ही त्याच्या मागे राहू तर ते आम्ही भुकाचे मरू. त्यांना आम्ही सांगता का आता तुम्ही घालू नका, मग ते आमचे जवळ देतात.
हा हा बर.
बाकी असं तो काय काय खातोय? म्हणजे घरचं म्हटलं तर डाळ भात भाजी सगळं सगळं खातो.
डाळ भात भाजी भाजी चिकन चिकन मच्छी तो इथं जास्त मिळत नाही ना, बुधवारीच
मच्छी पण खातो ना?
हा हा
बाजार असतो.
हा.
पण तो तो खातो ना चिकन मच्छी?
मग आम्ही कधी वाड्याला गेलो तर मग
मच्छी आणायला पाहिजे त्याला ना.
हो.
मच्छी खातो, बोंबील खातो का तो?
ना?
तो नुसतं बोंबील बोलल्यावर हा हा करतोय.
आता इकडे तुम्ही आले इथं.
तरी कावळ्यांना कशा उडताना भेटतात ना बोंबील.
मग ती पोरी आमची सांगायची का तो आवाज देते असा, ते आम्हाला खोटाच वाटलेल ना, मग आम्ही ऐकला तर हा खरा वाटला.
अच्छा, तो काका कुठे वगैरे आवाज देतो होता तेव्हा ना?
जा ना.
तो सुरुवातीला काय बोलत होता तरी सुद्धा बाकी?
सुरुवातीला तो परतूला आवाज द्यायला लागला आमच्या पोरीला.
हा.
तुम्ही आवाज देते ते ऐकून ऐकून आवाज दिला त्यांनी ना?
हम्म.
अच्छा, तुम्ही आवाज देता तुमच्या पोराला तसं परतून आवाज देता का? अच्छा, तुमचं ऐकून ऐकून तो बोलाल.
बाबू तुमच्याशी काय काय बोलतो बाकी काल्या?
तो तर असाच आम्ही काय विचारला तर हो काय असा करतो.
काय तेवढंच बोलले असतं ना.
<laughs>
सर्व फॅमिली सगळे असते का तिकडे?
तुम्ही सगळे इथंच असता का की?
हो
तो एवढ्याच ठिकाणी फिरतो का, तिकडं आणि इकडं?
जातो ना एवढे जाऊन नाही येत तो परत.
परत फिरून सगळं इथंच येतो. त्याचं एक घरच झालं इकडं आता.
हो, खरंच झालं.
हाच हाच तो कावळ्याचं घर आहे.
हे हळू.
हाच तो कावळ्याचं घर आहे. तो सगळीकडे फिरतो आणि तिथंच थांबतो जाऊन, मग तिथून इकडे येतो.
तर मित्रांनो बघू शकता की हे अं, म्हणजे हे काल्याचं.
मित्रांनो, तुम्ही बघितला असेल काळ कावळ्याचं घर. अं, कावळा नुसतं बोलत असतो काका कुठे वगैरे वगैरे, आणि त्यांच्या घरातल्यांच्या पोरींना आवाज देतो तो परतू वगैरे. मग तुम्ही बघू शकता तो इथे इथंच फिरत असतो फक्त, आणि इकडं गेल्यावर की इकडे खेळतो त्यांच्याशी, एवढंच खेळत असतो आणि हे सगळं फिरत असतो कावळा. अं, तर हा त्यांचा घर आहे आणि गेल्या तीन वर्ष गेल्या तीन वर्ष इथंच तो कावळा राहतोय. तर अं, तुम्ही बघू शकता आज पब्लिक पण, आज संडे तर पब्लिक खूप जण आलेले आहेत बसायला, त्या काकांशी वगैरे बोलतायत. आणि ते पोरं नाही का इथं खेळतायत बघा त्या कावळ्याशी. हाच तो कावळा आहे, तो महाराष्ट्रात हा खूप प्रसिद्ध झालेला कावळा हाच आहे. अं, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव इथला हा कावळा खूप फेमस झालेला आहे. आणि हा पोरगा पण त्यांचे व्हिडिओ शूट करतोय. यांचा अकाउंट आहे काळा कावळा ना, हाच अकाउंट आहे काल्या कावळा. ह्यांच्या अकाउंटला पण खूप सपोर्ट करा. आणि हा कावळा बघा बोलतो, काल्या ए काल्या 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 काय करतोय काल्या?
हा बघा, सगळे ब्लॉकर्स पण येतात ब्लॉग काढायला. हा बघा, खूप छान वाटलं आम्हाला भेटून. तर असंच तुम्ही सपोर्ट करा कावळ्याला, खूप फेमस करा आणि आम्हाला पण सपोर्ट करा. चला मित्रांनो, आम्ही निघतो, बाय बाय. कावळ्याला भेट झालेली आहे कावळ्याबरोबर. कावळ्याबरोबर भेट होऊन खूप भारी वाटतंय आणि आम्हाला किती बोलावं तेवढं बोलावं कमीच झालंय, कारण हाच घर आहे त्याचा. आणि कावळ्याशी बोलायला बघा ती पब्लिक उभी आहे अजून पण, कावळा बोलतोय तरी पण. आणि अश्विन खूप खूप वैतागलाय.
आणि कावळ्यासोबत एवढी मस्ती केली, रुमालाने तर पूर्ण कावळ्याची वाट लावून टाकले. आणि
तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेल अश्विनी किती मस्ती केलेली आहे कावळ्याबरोबर.
कावळ्यासोबत खूप मस्ती केली आणि खूप भारी वाटलं कावळ्यासोबत. तुम्ही पण नक्की या, आम्ही आलो होतो, आम्ही पण खूप एन्जॉयमेंट केले, तुम्ही सुद्धा या.
चला मित्रांनो, मग आम्ही घरी निघतोय आता. खूप गर्दी गर्दी पण आहे आणि ऊन पण खूप लागतंय.
उन्हाने पूर्ण वाट लावली आहे पूर्ण.
हा. तर तर मित्रांनो, आता आम्ही घरी जातोय.
समजून
हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा.
कंटिन्यू शेवटपर्यंत ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हा, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू केला असेल तर धन्यवाद. चला बाय बाय, टेक केअर मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका. आले असेल तर फर्स्ट टाइम सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye.